नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे पौष पौर्णिमा, त्याचबरोबर आज गुरुवार पण आलेला आहे आणि त्याचबरोबर आज गुरुपुष्यामृतही योग आलेला आहे. तर अतिशय शुभ योगायोग जुळून आलेला आहे. तर ज्या गुरुवारी चंद्रपुष्य नक्षत्रामध्ये असतो तर त्या दिवशी गुरुपुष्य योग असतो. तर या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू आणि विशेषतः सोने चांदी खरेदी केल्यास ती खरेदी लाभदायक ठरते असे म्हटले जाते. त्यामुळे अनेक लोक या दिवशी नवीन वाहन, सोने चांदी खरेदी करतात, त्याचबरोबर नवीन घरही खरेदी करतात. तर या दिवशी केले खरेदी केलेल्या वस्तू या लाभदायक ठरल्या जातात, त्यामुळे अनेक लोक या वस्तू खरेदी करतात या शुभ मुहूर्तावर. त्याचबरोबर आज पौर्णिमा आहे, तर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा केल्या जातात, कारण माता लक्ष्मीला पौर्णिमा ही खूप प्रिय आहे आणि या दिवशी ज्याही काही तिच्या सेवा कर केल्या जातात तर त्याचे फळ हे नक्कीच आपल्याला मिळतात. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्याही सेवा करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीबरोबरच भगवान विष्णूंच्याही आपल्याला सेवा करायच्या आहेत, कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामधून कधीही माता लक्ष्मी काढता पाय घेत नाही. तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा खूप प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला आजच्या दिवशी मा भगवान विष्णूंच्याही होतील तितक्या सेवा या करायच्या आहेत. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा या एका ठिकाणी लावायचा आहे. हा दिवा आपण कशासाठी लावणार आहोत, त्याचबरोबर कशा प्रकारे आणि कोणत्या ठिकाणी लावायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये एक लवंग टाकायचा आहे. तर लवंग हे माता लक्ष्मीला खूप आकर्षित करतं आणि त्यामुळे जेव्हाही तुम्ही माता लक्ष्मीचे जे काही उपाय करता तर त्यामध्ये लवंगाचा उपयोग अवश्य करावा, कारण माता लक्ष्मीला लवंग हे खूप प्रिय आहे. तर माता लक्ष्मी लवंगाच्या सुव सुवासामुळे वासामुळे ती आपल्याकडे आपल्या घराकडे आकर्षित होते, त्यामुळे लवंगांचा वापर हा नक्कीच करावा. त्याचबरोबर लवंगाच्या वासानं जे काही आपल्या घरामध्ये किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती जे काही जीवजंतू असतात तर तेही मरतात. तर हा दिवा कोणताही तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर हा दिवा लावल्यानंतर आपल्याला नवार्णव मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा आपल्याला नवार्णव मंत्राचा जपही करायचा आहे. तसेच तुमच्या कुलदेवीचंही स्मरण करायचं आहे. जी तुमची कुलदेवी असेल तर तिचंही तुम्ही स्मरण करायचं आहे. त्यानंतर स्वामींच्या नामाचाही जप करायचा आहे. तसेच आपल्याला आज संध्याकाळी तुळशीजवळही एक दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आहे. तर बघा, रोज तुळशीजवळ तुम्ही दिवा लावत लावायचा आहे आणि जर रोज जमत नसेल तर अमावस्या, पौर्णिमा यासारखे शुभ दिवस जे असतात तर या दिवशी नक्कीच तुळशीजवळ एक गाईच्या तुपाचा दिवा हा नक्कीच लावावा. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील गरिबी, जे दारिद्र्य असेल तर ते जाऊ दे, घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि घरातील इडापिडाही बाहेर जाऊ दे. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा केल्या तर त्याचा प्रभाव हा या दिवशी खूप चांगला असतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी कधीही वेळात वेळ काढून तुम्ही माता लक्ष्मीच्या सेवा या नक्कीच करा. तर त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या होतील तितक्या तुम्ही सेवा कराव्या. तर ज्यांना या सेवा रोज करायला जमत नाही तर त्यांनी अशा छोट्या छोट्या सेवा नक्की कराव्या, ज्याला जास्त वेळही लागत नाही. तसेच आजचा दिवस हा खूप शुभ आहे आणि त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही नक्कीच हा उपाय करून बघा, खूप प्रभावी उपाय आहे. तर बघा, जास्त वेळेच्या किंवा मोठ्या सेवा जर तुम्हाला करायला जमत नसतील तर अशा या छोट्या छोट्या अगदी छोट्या छोट्या सेवाही तुम्ही केल्या तरीही खूप चांगलं आहे. तुमच्या कामामुळे तुम्हाला ज्या मोठ्या मोठ्या सेवा, जास्त वेळ लागणाऱ्या सेवा करायला जमत नसतील तर या छोट्या सेवाही तुम्ही करू शकता. पण ज्यांना वेळ मिळत असेल तर त्यांनी नक्कीच सर्व सेवा कराव्या, कारण सर्व सेवा खूप प्रिय, खूप प्रभावी सेवा आहेत. तर अवश्य या सेवा करा. आज पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर हा एक दिवा नक्कीच लावा आणि त्यामध्ये लवंग टाकायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.